नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र अनंत पानझाडे. माझ्या अनंत पानझाडे अष्टपैलू या चॅनलमध्ये आपला सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की वेळोवेळी मी आपल्यासाठी काही वेगळं असं घेऊन येत असतो. आजचा विषय पण तितकाच मजेशीर आणि डोक्याला झिंग आणणारा आहे. आपल्याला माहिती आहे की सध्याच महाराष्ट्राची विधानसभा ही संपली, निक निकाल लागले, इले इलेक्शन झालं, निकाल लागले आणि सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या चालू आहेत, काही प्रमाणात आटपलेल्या आहेत. परंतु की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागांसाठी झालेलं जे इलेक्शन आहे त्यामध्ये ई व्ही एम मशीनचा वापर हा करण्यात आला आणि त्यामध्ये स्पष्ट बहुमत हे बी जे पीला मिळालं आणि महायुतीला मिळालं आणि विरोधी गटामध्ये आघाडी गेली. असो, हे सगळं चालू असताना आता ई व्ही एममध्ये दोष आहे अशा प्रकारची काही कल्पना विरोधकांकडून होत आहे. आता नेमकं सत्य काय आहे आपल्याला हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे की बा ई व्ही एममध्ये दोष आहे तर तो का आहे किंवा नाही तर मग कसा नाही, या सगळ्याची आपण आज कारण मीमांसा करू. आता बघा, मला एक सर्वसाधारण म्हणजे एक माझ्या डोक्यातला जो विषय आहे तो असा आहे की हरले तर ई व्ही ई व्ही एममध्ये दोष आहे आणि जिंकले तर मग ई व्ही एम चांगला आहे, ही एक थिंकिंग आहे. असो, याही पलीकडे जाऊन आपण जरा विचार करूया की या संपूर्ण जगाच्या पाठीवर असलेले जे काही मोजके प्रगत देश आहेत, ज्यामध्ये जपान, फ्रान्स, अमेरिका, रशिया अशा प्रकारचे जे बलाढ्य असलेले जे टेक्नॉलॉजीनं परिपूर्ण असलेले जे देश आहेत, या देशांमध्ये आजही बॅलेट पेपरवर मतदान घेतल्या जाते. आणि इव्हन एवढंच नाही तर ज्या देशांनी ई व्ही एमचा शोध लावला त्या देशातसुद्धा बॅलेटवरच मतदान घेतल्या जाते. मग आता प्रश्न असा आहे की भारताने ही जी टेक्नॉलॉजी जी स्वीकारलेली आहे ई व्ही एमची, जिथे तुम्हाला व्ही व्ही पॅटद्वारे किंवा त्या मशीनद्वारे ते सगळं दाखवते, ते सगळं बरोबर आहे. आता काही लोकांचा असा एक प्रश्न आहे की जर चंद्रावर असलेलं यान मंगळावर असलेलं यान रोव्हर इतक्या दूर शेकडो हजारो लाखो कोट्यावधी किलोमीटर ते पृथ्वीवरून जर कनेक्ट होऊ शकते, किंवा एव एवढंच नाही तर व्होयाजर वन जे एकोणीसशे शहात्तरमध्ये उडलं आणि ते अरबो खरबो किलोमीटर गेलेलं आहे, ते दर तासाला पासष्ट हजार किलोमीटर जाते, तेही अजूनही कनेक्ट आहे पृथ्वीशी. तर मग जर लाखो किलोमीटर जर कधी अशा प्रकारची यंत्रणा जर कार्यरत राहू शकते तर काही किलोमीटरवर किंवा काही अंतरावर असलेल्या ज्या काही ई व्ही एम मशीन आहेत त्यामध्ये काही गडबड होऊ शकत नाही का, असा काही लोकांचा प्रश्न आहे. आता यासाठी जे वैज्ञानिक किंवा यामधले जे तंत्रज्ञ आहेत त्यांनी पुढे येऊन त्याचं उत्तर द्यावं, माझ्याकडे तर नाही, परंतु मला काहीसा हा जो लोकांचा जो अंदाज आहे हा योग्य वाटतो की जर एवढ्या दूरचं जर कधी ऑपरेट जर खालून जर पृथ्वीवरून जर होऊ शकते हजारो लाखो किलोमीटरचं, तर ई व्ही एम ह्या जवळपास असलेल्या ह्यासुद्धा हॅक होऊ शकतात. किंवा एवढा मोठा जो काही हे आहे तफावत मतांची, ही एवढी कशी काय प्रचंड प्रमाणात दरी निर्माण होऊ शकते, हा सुद्धा एक वैचारिक प्रश्न आहे. या बाबतीतसुद्धा महत्त्वाचं असं आहे की काही लोकांचं असं मत आहे, मी तुम्हाला काही लोकांचं सांगतो नंतर माझं सांगतो. काही लोक हे सुद्धा म्हणतात की बा टार्गेट करून घेतलेलं आहे की याला पाडायचंच आहे किंवा याला जिंकवायचंच आहे किंवा असं करायचं आहे, याला इतके मतं द्यायचे आहेत. हे सध्या सर्व बरोबर आहे, परंतु एक मात्र निश्चित की कुठंतरी काहीतरी मुरत आहे. आता नेमकं कुठं काय पाणी मुरतं आहे हे संशोधकांनी किंवा काही जे यामधले जे तज्ज्ञ मंडळी आहे यांनी हे आपल्याला त्याच्यावर आक्षेप घ्यायचा नाही, माझा आक्षेप नाही, परंतु नेमकं सत्य काय आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये किंवा विरोधक म्हणतात ही खोटी आहे आणि सत्ताधिकारी म्हणतात किंवा हे खरी आहे, तर या झंझटीपेक्षा, या सगळ्या उहापोह केल्यापेक्षा सरळ सरळ तुम्ही जे जुनी पद्धत होती बॅलेट, स्वस्तिकचं चिन्ह, ती एक पद्धत एकदा अंमलात आणून पहा, काय परिवर्तन होते, काही मतांमध्ये काही जाणवते का? याबाबतीत माननीय इलेक्शन कमिशन जे आहे या देशाचं, याने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि जनतेने सुद्धा या गोष्टीकडे हे केलं पाहिजे. कारण की आपलं जे अमूल्य मत आहे, जर असं जर कुठं होत असेल तर ते होणार नाही. म्हणजे आपलं मत ज्याला जायचं आहे त्यालाच जाईल आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकशाही जिवंत राहील. कारण की लोकशाहीचा जो मूळ पाया आहे, जो आत्मा आहे, तो आहे मतदान. लोकशाही मतदानामुळेच जिवंत राहते आणि मतदान जर कधी खरं आणि योग्य पद्धतीनं जर झालं तर मला असं वाटते की खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहील. आणि यामध्ये असलेले जे काही छोटे मोठे जे बारकावे आहेत ते निघून जातील, क्लिष्ट पद्धती राहणार नाही आणि सरळ सरळ या ठसा मारा आणि बाजूला व्हा. म्हणजे एकूणच सर्व पद्धतीनं एक असा निष्कर्ष निघते की आज कुठंतरी लोकांमध्ये शंका आहे की ई व्ही एम मशीनमध्ये काहीतरी दोष आहे आणि तो दोष जर काढायचा असेल तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बॅलेट पेपरवर मतदान घ्या आणि झंझटीपासून मुक्त राहा. बॅलेट पेपर पहा, हे एवढे मत मतं आहेत, तुमचा उमेदवार एवढ्या या मताने निवडून आलेला आहे, खतम किस्सा. मग आता काही लोक आता सध्या ब तहसीलदाराकडे, माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे ते देत आहेत की आम्ही अर्ज देत आहो, आमचा ते रिकाउंटिंग व्हावी. रिकाउंटिंग किंवा वगैरे हे करून काही फायदा होणार नाही असं मला वाटते, कारण जे ठरलेलं आहे ते ठरलेलं आहे, याच्यावर तो एकमेव रामबाण इलाज आहे. आता काही लोक असे सुद्धा म्हणतात की का होतं मग महाराष्ट्रामध्ये जर कधी महायुतीचं जर सरकार आलेलं आहे तर मग तिकडे झारखंडमध्ये काँग्रेसचं पण आलेलं आहे, असं सुद्धा एक युक्तिवाद आहे. तर त्यासाठी असं असते की एक म्हण आहे मराठीमध्ये, आवळा देऊन कोहळा काढणे, अशातला हा भाग असू शकतो. पक्कं सांगता येत नाही आपल्याला, आपण तंत्रज्ञ नाही, परंतु एक जनतेची भावना, जनतेचे काही जे विचार आहेत तर ते मी आपल्यापर्यंत सांगतोय की असं सुद्धा होऊ शकते. त्यामुळे सचेत राहणं हे प्रत्येक मतदाराचा हक्क आहे. याच्या अगोदर मी मतदान प्रक्रिया किंवा मतदान करणे का श्रेष्ठ आहे आणि का केलं पाहिजे या संदर्भातला व्हिडिओची लिंक आपल्याला पाठवतो. त्यामध्ये सुद्धा लोकशाही जिवंत राहण्यासाठी का मतदान केलं पाहिजे आणि ती केल्यानं नेमकं होतं काय, अशा प्रकारची खूप चांगली कल्पना त्याच्यामध्ये मांडलेली आहे. तर आजच्या पुरतं एवढंच आणि पुढील आणखी काही नवीन विचारासह आपल्यासमोर मी हजर होईल. तोपर्यंत आपली रजा घेतो. नमस्कार.